हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. पंधरा ऑगस्ट आलं, बघू एक बिस्किट दे. शाळेत बिस्किट भेटले. पंधरा ऑगस्टाच्या अं, सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळच्या व्हिडिओ मध्ये बी मी दिलेल्या इथं आणि परत एकदा देते. तर अं, अपूर्वा मी काय गेली नाही बरं का तिकडं शाळेत, तर अपूर्वा गाणं म्हणून आली, पण बघा काय कुटाणा केला. <laughs> काय झालं ग शिवण्या?
ते कशी करते गाणं म्हणताय.
<laughs> कशी कशी <laughs> घाबरली होती ती, लय बिहली भावा बहिणींना, अशी करायला लागली. आता स्टेजवर जात नाही ना कवा, पहिलाच टाइम होता तिचा, म्हणजे असं घेत नाही भाग कशात ती की.
घेते बर का, पण मी ह्या वर्षीच गेलते ना त्या शाळेत, <laughs> म्हणजे अं, नवीन गेलते. अं, त्या मागच्या वर्षी होते, पण अं, ह्या शाळेत मग नवीन गेल्यामुळे मला असं लय भीती वाटत होती, असं वाटायचं लय चुकतंय का काय.
तर आज आपल्या अं, स्वतंत्र दिवसासाठी अं, मी आहे ना अपूर्वाला हो का तिथं तुमच्या समोर असे फाड कशी बोलते बघितलं का? तिथं आज तिचं भाषण आणि तीन होतं. तर बऱ्याच भावा बहिणींचं मग कमेंट होत्या मला की पूनमताई आम्हाला व्हिडिओ टाका अपूर्वाचा, पण मी काय गेली नाही तिकडं, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ फिडिओ काय बनवलेला नाही. पण इथं म्हणून दाखवायला जावती, तिथं लय भिली होती वाटतं ते स्टेजवर, हातपाय लाट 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 करायला लागलं तिचं, चुकतंय का काय, चुकतंय का काय.
मम्मी
हम्म.
हिचं बरं हात थर थर कापायचे झालं ना सर म्हणलं हिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
हम्म.
<laughs>
थरथर कापत होती म्हणून ना.
नाही ग, आधी बी मा माझ्यासाठी मी भाषण स्टार्टिंग केलं ना तेव्हा बी लय भारी म्हणलेले, आणि तेव्हा बी टाळ्या वाजवलेले सगळ्यांनी लय जोरात.
हम्म. हम्म.
आणि मग अं, <laughs>
म्हणून दाखव बरं भाषण, चला आपण इथं ऐकू तिचं.
हा? फुल फुलत आहे, गवत डुलत आहे, मी माझ्या भाषणाला सुरुवात करीत आहे. जगले ते देशासाठी अन देशासाठी हुतात्मा झाले. जगले ते देशासाठी अन देशासाठी हुतात्मा झाले. भारत मातेला त्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले. भारत मातेला त्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस प्रत्येक नागरिकांसाठी उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस इतिहासात हा दिवस भारताच्या इतिहासाचा सुवर्ण दिवस आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्यवीरांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक क्रांतिकारकांनी आपले प्राण पणाला लावले.
ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. अशा थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझे कोटी कोटी नमन. स्वातंत्र्यानंतर भारताने खूप प्रगती केली आहे, परंतु तरीही भारतात बऱ्याच समस्या आहे. त्यावर आपण सर्वांनी एकत्र येऊन मात करूया व भारत आपल्या भारत देशाला एक सर्वोत्तम व एक आदर्श व सर्वोत्तम देश बनवूया. तर शेवटी मी एवढेच सांगते, विविधतेत विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आमचा देश महान. जाता जाता एक गीत गाऊन जाते. तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है. ये मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज है तेरी आन सदा चाहे जान मेरी ये रहे न रहे. ये मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू. भारत माता की जय.
तेवढंच होय गाणं, तेवढंच होतं होय.
हा, तेवढंच घ्यायला लागलेलं, एकच कडवं.
तर कसं वाटलं भावा बहिणींना सांगा. घाबरती ती जरा, भेकाड आहे, भेकाड असल्यामुळं ती कसे घाबरती जरा. आणि तसंच झालं तिथं बी स्टेजवर माणसं बघून जरा हातपाय लाटलाट कापाय लागलं तिचं.
अगं लय माणसं होते,
<laughs> हा,
बसायला जागा नव्हती, इतके माणसं होते.
त्याच्यामुळं ती हो का तिथं घाबरली. मला ही सांगत होती ना शिवन्या, म्हणले
<laughs>
अशी करायला लागलेली, म्हणजे थंड वाजून आल्यावर कसं थंड वाजल्यावर करत तसं केलं तिने. तर कसं तिचं गाणं वाटलं कमेंट मध्ये सांगा, आणि भाषण पण कसं केलं तिने सांगा. ती धडा बांध धडा नाही एवढा भावा बहिणीनो, म्हणजे आता तुमची पूनम ताई कशी कुठल्या बी गोष्टीला अशी धडा बांधती तशी घाबरत्यात पुरी, म्हणजे बेकड आहे ते जरा
अगं मी आहे ना लय असं प्रयत्न, म्हणजे लय अशी माझी भीती आहे ना लय दाबली होती मी. मी आहे ना गाणं म्हणतानाच मला लय भीती वाटली होती, लय दाबायचे तरी पण नुसतं.
असं ना.
<laughs>
पण तिचं ती भीतीच जात नव्हती मनात तिच्या एक भेपण. तर अजून एक म्हण की गाणं.
अजून एक म्हणायला लावू तिला देशावरचं आपण गाणं. तर देशावरचं गाणं अजून एक म्हणायला लावू तिला, म्हण ग.
ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा,
मैं तेरा परिंदा.
है अर्ज़ दीवाने की जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन,
तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से ओ तेरा तिरंगा.
हे काय असेच असेच करते हे काय?
ती बघून हसती माझ्याकडं.
तिच्यापाशी काय आहे? तुझ्या तू कामा फोकस टाक.
जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने, रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
कसं वाटलं?
सांगा.
हा, एक तर भीती ती बळच आहे ना, बळच बळच गाणी म्हणते.
नाही. आ, नाही भिले मी.
अजून येतात का काय देशावरचे गाणे?
नाही ना.
किती पाठ केली ती?
दोन.
किती येते ती?
दोन.
तेवढी दोन येते ती, तेवढी दोन येते ती. बे क बे. तर कशी वाटली भावा बहिणींनो गाणे नक्की सांगा कमेंट मध्ये. अपूर्वाला ना, अपूर्वा जरा काय आहे भित्री आहे ती बी, ती दुसरी बी तशीच आहे, ती मोठी बी तशीच आहे. बेक काढलंय.
तिने ना एकदा कितवीत, अं, पाचवीत का कितवीत भाषण घेतलं, इतकी थरथर कापत होती. <laughs> सामान्य वीस फीट मला मला लय हसा येत होत, लय थरथर कापत होती.
घाबरतात. हम्म.
किरण दीदी, किरण दीदी.
कुठं गा- भाषण केलं तू?
हा नाही हो, ती पाचवी सहावीत होती ना तेव्हा तिने भाषण घेतलेलं, तेव्हा लय थरथर कापत होती ती.
कुठं भाषण केलं? हा होय. हा, तो घेतला का नाही मग? केलं का नाही?
केलं ना, तेव्हापासून तिने ती तिला लय भ्याव वाटलं, तेव्हापासून भाषणच घेत नाही ती.
नाही, ते होतं तसं. कव नव्हं तिचं हे करायचं.
मी तर किती भाषण म्हणजे भीती वाटली ना.
ह्याला लय धट पुरी लागते त्या धीट, आणि ती रोज दरवेळेस घेऊन घेऊन मग ती भीती मरती.
हा
ही कावाच्या काळी जायचं.
अगं म्हणजे असं उत्सुकता असली ना आपल्याला, म्हणजे आपल्या मनात काय भीती नसली ना मग लय छान म्हणता येतं.
हा
आणि लय भीती वाटली ना म्हणजे असं.
मग तू कशाच भीत होती काय? इकडून लांडगा इकडून कोला होता काय?
अगं नाही ग, मला वाटायचं चुकतंय का काय, चुकतंय का.
हा हा होतं तसं होतं. अरे आम्हाला भजनात येऊ माणसात जास्त म्हणायला लागलं तसं होतं ती.
बरं असू द्या, केला अपूर्वानी हीच लय मोठा आहे बांधला धडा. पण धडा बांधल्याशिवाय जीवनात पुढं जायचं म्हणल्यावर भीती मारा.
मला किती भीती वाटली तरी पण मी भाषण घेते म्हणजे घेतेच.
हा, आणि घ्यायचं म्हणजे घ्यायचंच.
घ्यायचं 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 नाही.
मग तसं करून करून मनातली भीती मरती ना, त्याच्यामुळं अन माणसं बी ओळखीचे असतात.
हा, भीती मरती,
आता सरांची ओळखीचे असल्या मग त्यांनी चांगलं चांगलं म्हणले आपल्याला जरा धीर मिळतो.
हा बघा, धीर मिळतो.
धीर येतो, धीर भेट आधार मिळतो.
हम्म त्यांनी चांगलाय, सरांनी म्हणलं ना चांगलाय चांगलाय की मग धीर मिळतो, भारी वाटतं मग. होय अपूर्वा.
माझं चुकत होतं ना थोडं थोडं, तर तरी पण मी आहे ना दोन म्हणजे काल आहे ना सिलेक्ट करायचं होतं ना भाषण.
हम्म
पहिल्यांदा म्हणले तर लय चुकलं होतं माझं. दुसऱ्यांदा म्हणले का असं न चुकता सगळं बोललं बरं का भाषण. सरांनी माझं नाव सिलेक्ट केलं आणि असं वाटायचं की चुकतंय का काय म्हणून मला आधीच लय भीती वाटत होती.
हम्म
दोन चार दिवस झालं माझ <laughs> असं लय भीती वाटत होती.
अगं तिथं पाठ करायचं असतं शाळेमध्ये सगळ्या पोरात उठून, तेव्हा ती धट होतं तिथं.
नुसतंच स्वप्नात यायचं की मी चुकलेले, मी चुकलेली भाषण.
तिला स्वप्नच पडायला लागली, भाषण घेतलं ती तिला स्वप्नच पडायला लागली, चुकलेलं भाषण, थरथर कापलेली. बघा मग किती विचार केला
त्यामुळं मला इतकं भ्याव वाटत होत.
अरे शाळेतच तिथं ब- म- इतक्या पोरात म्हण म्हण भाषण करायचं असं तेव्हा तिथं ध- धट होतं. म्हणजे एवढे पोर, किती पोर असते शाळेत,
त्यांना बी मस्त भ्याव वाटलं होतं.
भ्या वाटत
त्यांचा बी माझ्यावानी चाललेलं.
असं ना.
कोणाला.
पण ती एवढे नव्हते भेले.
ते आपी थंड बाजून आल्यावानी लागली भाषण गाणं म्हणताना.
यांनी केलं का नाही?
केलं की, पण थंड वाजून आल्यावानी तिची दिसता असंच चालू झालं होत.
अगं अं, गा गाणं म्हणताना ग.
मम्मी, आपला झेंडा का म्हणून अगं फडकवलाय?
काय झेंडा सापडला नाही अगं. इकडं आण, डाळिंब असं ना.
ते ड्रावर मध्ये होता, ड्रावर मध्ये ठेवला मी. ह्यो कुणी आणलाय? हो.
तिरंगा झेंडा ऊंचा है हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
अगं मम्मी, अरे मम्मी, मम्मी ती साखर ही नाही का ती त्या बंगल्यामध्ये भेटत, तिथं आहे ना ज- तिरंगा फडकवलेला का असं.
हा. बंगला नाही, ती ग्रामपंचायत आहे बंगला.
काय पोरे ऐ, अगं कुणीकडे वाड्यावर चालली कुठं?
आणि ती अं, ग्रामपंचायतचा बंगला आहे ना, त्या आहे ना त्याच्यापाशी ती तिरंगा आहे का त्याला फडकवलेला, तर असंच असं असं कसा तिरंगा होतोय तसा व्हायचा.
दादा ह्या ह्या पोरीला म्हणलं ना.
झेंडा ऊंचा है हमारा. चला भाऊ बहिणीनो, कसं वाटलं अपूर्वाचं गाणं भाषण नक्की सांगा कमेंट मध्ये. Bye bye.